तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Jamod panchayat समितीमधून बदली झालेल्या शिक्षकांना तात्काळ कार्यमुक्त करण्यात येऊ नये या प्रमुख मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जळगाव जामोद पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी श्रीकांत जोशी यांना बारा सप्टेंबर रोजी लेखी निवेदन सादर करण्यात आले आहे. जळगाव जामोद तालुक्याअंतर्गत बदली झालेल्या शिक्षकांची संख्या अठ्ठावीस इतकी आहे, तर इतर तालुक्यातून जळगाव जामोद पंचायत समितीमध्ये नव्याने येणाऱ्या शिक्षकांची संख्या नऊ इतकी आहे. ही तुलना पाहता जळगाव जामोद पंचायत समितीला येणारी शिक्षक संख्या फारच कमी आहे. यामुळे अध्यापन आणि अध्ययन प्रक्रिया ही खंडित होऊ शकते. आपल्या शाळांमधील पटसंख्या पाहता आपल्यालाच शिक्षकांची कमतरता जाणवत आहे. त्यामुळे जोपर्यंत इतर तालुक्यातून जळगाव जामोद पंचायत समितीला शिक्षकांचा आकडा समाधानकारक येत नाही तोपर्यंत आपल्या पंचायत समितीमधील शिक्षकांना कार्यमुक्त करू नये अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. या संदर्भात प्रशासनाने सकारात्मक निर्णय न घेतल्यास वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र आंदोलनाचा इशारा सुद्धा देण्यात आला आहे. सदर निवेदन देतेवेळी वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष रमेश नाईक, साहेबराव भगत, महासचिव श्रीकृष्ण गवई, जिल्हा सदस्य स्वप्नील गवई, बाबुराव तायडे, अताउल्ला खान, जगदीश हातेकर, उपाध्यक्ष प्रमोद कोकाटे, तालुका सचिव सुरेश वाघोदे यांच्यासह तालुक्यातील वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता अर्शद इक्बाल, जळगाव.
वंचित बहुजन आघाडी जळगाव जामोद या वतीने आज आम्ही पंचायत समिती अ, जळगाव जामोद गट शिक्षण अधिकारी यांच्याकडे आज आम्ही निवेदन दिलेलं आहे की तालुक्यातल्या ज्या ऐंशी लोकांच्या बदल्यात आणि अठ्ठावीस लोकांच्या बाहेर बदल्यात, पण आपल्याला येणारे अ, शिक्षक हे फक्त नऊच आहेत, तरी बी यांनी अ, चांगली अतिशय म्हणजे चांगली कारवाई करावी किंवा जोपर्यंत त्या शाळेवर शिक्षक दिल्या जात नाही त्या शाळेवरचा शिक्षक आतापर्यंत कोणताही सोडण्यात येणार नाही अशी गट शिक्षण अधिकारी आणि अ, शिवसाहेब यांना आमची विनंती आहे. जर त्यांनी तिचा शिक्षक सोडल्याच सोडला तर आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं तीव्र आंदोलन करू, हा आम्ही पंचायत समितीला इशारा देतो आणि इथंच थांबतो.